नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सक्सेस डिजिटल क्लास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे सर्टिफिकेट म्हणजेच कॉन्व्होकेशन डिग्री सर्टिफिकेटला अप्लाय कसा करायचा, रेग्युलर कॉन्व्होकेशन आणि सप्लिमेंटरी कॉन्व्होकेशन यातला डिफरन्स काय असेल, त्यानंतर अर्जाची शेवटची तारीख काय असेल, कोणत्या फॅकल्टीसाठी किती फी असेल व इन्फॉर्मेशन कशी फिल करायची या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर सर्वात प्रथम आपण गुगलवरती पुणे युनिव्हर्सिटी टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही सर्टिफिकेट सेक्शन या टॅबवरती क्लिक करायचं. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर हा सर्टिफिकेशन सेक्शनचा कॉलम तुम्हाला दिसून येईल. तर तुम्ही पाहू शकता apply online regular convocation degree certificate new October 2024 ते एप्रिल 2025. मग आता ज्यांची एक्झाम ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 साली झाली आणि ज्यांची एप्रिल मे 2025ची एक्झाम असेल, आता काही मध्ये आमची जूनमध्ये झालती, काहींची जुलैमध्ये झालती, तर नाही, तुमच्या हॉल तिकीटवरती लिहिलेलं वरती असेल की एप्रिल मेची एक्झाम होती की ऑक्टोबर नोव्हेंबरची एक्झाम होती. ज्यांच्या याच्यावरती ऑक्टोबर नोव्हेंबर दिले 2024 त्यांनीच यासाठी अप्लाय करायचे व ज्यांचे एप्रिल मे 2025 दिले असेल त्यांनीच या रेग्युलरसाठी अप्लाय करायचं आहे. बाकीच्यांनी सप्लिमेंटरी कॉन्व्होकेशनसाठी अप्लाय करायचं आहे. तर आता याची डेट आहे 1 जुलै 2025ला चालू झालेली आहे आणि ती शेवटची तारीख असेल 14 ऑगस्ट 2025. अजून 10 दिवस ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याकडे आहे. त्यानंतर लेट फी नंतर 15 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला हे ॲप्लिकेशन करता येईल. त्यानंतर आता हे जे कॉन्व्होकेशन आहे त्यासाठी आपल्याला फी किती असेल, तर आता ही फी रिवाईज झालेली आहे. तर नॉन प्रोफेशनल कोर्स असतील तर 310 रुपये आणि प्रोफेशनल कोर्ससाठी 410 रुपये. त्यानंतर लेट फी तुम्हाला रिसिप्ट डेटच्या आधी 250 रुपये जास्त भरावे लागायचे. आता ह्या वर्षीपासून तुम्हाला 400 रुपये जास्त भरावे लागतील. त्यानंतर सप्लिमेंटरी कॉन्व्होकेशन म्हणजे तुमची ऑक्टोबर नोव्हेंबर 2024च्या आधी कधी एक्झाम झाली असेल तर तुम्हाला 5 वर्षाच्या आत जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर 1000 रुपये, पण ती आता रेग्युलर बेसिसवरती 1500 रुपये असेल. आणि जर 5 वर्षापेक्षा जास्त दिवस तुम्ही डिग्री रिझल्ट लागून झाले असेल तर डिग्री सर्टिफिकेट ॲप्लिकेशन केलं नसेल तर तुम्हाला 1800 रुपये फी असेल. ज्यांना रँक सर्टिफिकेट काढायचे त्यांना 200 रुपये, त्यांना मीडियम सर्टिफिकेट काढायचे त्यांना 175 रुपये. सर्व कोर्सेस ज्यांना डुप्लिकेट काढायचे असेल त्यांना सुद्धा आपल्याला इथं अप्लाय करता येतो. त्यानंतर आता हे ऑनलाईन सर्टिफिकेटची जी प्रोसेस आहे टोटली पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्यानंतर सर्वात प्रथम अप्लाय ऑनलाईन रेग्युलर कॉन्व्होकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीत म्हणजे तुम्हाला PUN code हा तुमचा माहिती पाहिजे. त्यानंतर LBT number माहिती पाहिजे, PRN number माहिती पाहिजे. नंतर मार्कशीट तुमच्याजवळ आता माहिती भरायला तुमच्याजवळ पाहिजे असेल. आता सगळे म्हणतील PUN code काय असतो, तर तुमच्या हॉल तिकीटवरती किंवा तुमच्या रिझल्टवरती PUN code, कॉलेजचा कोड हा दिलेला असतो. तो कोड आता आपल्याला या ठिकाणी माहिती भरण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर स्टुडंट लॉग इन या ऑप्शनवरती करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर लॉग इन बाय हा ऑप्शन आपल्याला दिसेल. त्यानंतर मोबाईल नंबर किंवा ईमेल IDनी लॉग इन करायचा आहे. पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर जर एखाद्याचा पासवर्ड विसरला असेल तर फॉरगॉट पासवर्ड तुम्ही करून तो आपला पासवर्ड मिळवू शकता आणि त्या पद्धतीने आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जो इंटरफेस दिसणार आहे तो इंटरफेस असेल तुमच्या प्रोफाईलचा, स्वतःची प्रोफाईल तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि ती प्रोफाईल दिसताना त्या प्रोफाईलमध्ये तुम्ही पाहू शकता की जी प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलमध्ये आपल्याला सगळं कोर्सची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तुमचा रेग्युलर कोर्स कोणता असेल, काय असेल सर्व. तर हे असं दिसल्यानंतर तुम्हाला अप्लाय डिग्री सर्टिफिकेट पहिलाच ऑप्शन दिसणार आहे. त्या अप्लाय डिग्री सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. हा इंटरफेस नंतर डिग्री सर्टिफिकेटचा कॉलम ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला बरीचशी बेसिक माहिती तुम्हाला या ठिकाणी विचारली आहे. आता त्या बेसिक माहितीमध्ये तुमचा PRN असेल, तुमचा पासिंग इयर सिलेक्ट करायचं 2025-24 असेल आणि चेक PRN validation करायचं आहे. चेक केल्यानंतर तुमची माहिती ॲटोमॅटिक त्या ठिकाणी फेच होते. काहींची ॲटोमॅटिक माहिती फेच होत नसेल तर त्यांनी मॅन्युअल टाईप करायची. मग आता ॲटोमॅटिक माहिती फेच झाल्यानंतर तुमचा PRN number, seat number, gender, नंतर तुमचं नाव टाकायचं आहे, तेच नाव मराठीत टाकायचं, आईचं नाव टाकायचं आहे, मराठीत आईचं नाव टाकायचं आहे, तुमचं जेंडर टाकायचं आहे, तुमचा ॲड्रेस. आता ॲड्रेस कोणता टाकायचा आहे, तर ॲड्रेस तुम्हाला जे पोस्टाने डिग्री सर्टिफिकेट ज्या ठिकाणी मिळवायचं आहे तो ॲड्रेस तुम्ही टाकायचा आहे, कारण की हे सर्टिफिकेट तुम्हाला पोस्टाने मिळत असते, बाय पोस्ट हे येतं आणि हे पोस्टाने मिळत असल्यामुळे तुम्ही जो ठिकाणचा ॲड्रेस राहताय त्या ठिकाणचा ॲड्रेस द्या, त्या ठिकाणी तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळून जाईल. त्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID बरोबर टाकायचा आहे. ईमेल IDला जर तुम्हाला ड्राफ्ट किंवा एखादी क्वेरी असेल ॲप्लिकेशनमध्ये त्यावेळेस आपल्याला विचारलं जातं, त्यामुळं जे काय आहे ईमेल ID बरोबर टाका. त्यानंतर PUN code जर तुमचा ॲटोमॅटिक आला नसेल तर click here to change college या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं कॉलेजचा नाव आहे त्यांनी सर्च करू शकता किंवा PUN code असेल तर त्यांनी सर्च करू शकता किंवा कॉलेजचं नाव टाकलं तरी तुम्हाला त्याची लिस्ट येते. त्यानंतर फॅकल्टी काय असेल ती सिलेक्ट करायची, कोर्स नेम सिलेक्ट करायचे, पासिंग मंथ असेल ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परीक्षा झाली असेल तर त्यांनी ती करायचे, रिझल्टवरती कोणता एक्झामचा मंथ आलाय तो आणि एप्रिल मे वाल्यांनी एप्रिल हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर, रिझल्ट कोणत्या क्लासमध्ये ग्रेडमध्ये लागलेला आहे तो, आणि हे बाकीची माहिती भरून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. मग आता सबमिट ऑप्शन केल्यानंतर तुम्हाला अपलोड मार्कशीट असा ऑप्शन येईल. अपलोड मार्कशीटमध्ये तुम्हाला फक्त तुमचा रिझल्ट अपलोड करायचा आहे. काहींना ऑप्शन येतं का अंडर स्कीम सेक्शन, जर ॲप्लिकेशन करताना अंडर स्कीम सेक्शन जर असा ऑप्शन येत असेल तर त्याला टिक करायची नाही. त्यांनी कुणी करायची की ज्यांना आपण रिझल्टशी संतुष्ट नाही, आपल्याला पुन्हा परीक्षा देऊन पास होऊन आपल्याला पुन्हा निकाल घ्यायचा असेल त्यांनी त्याच्यावर क्लिक करायचे, अन्यथा करायची नाही. नेक्स्ट गेल्यानंतर तुम्हाला मार्कशीट अपलोड करायला ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी तुमचं ऑनलाईन मार्कशीट जरी असेल रिझल्ट लागलेला तो अपलोड करायचा आहे. पण त्यासाठी एक नोंद घ्यायची की जी ऑनलाईन रिझल्टची प्रिंट आहे त्याच्यावरती तुमच्या प्रिन्सिपलचा स्टॅम्प आणि साईन असणं गरजेचं आहे आणि ती स्टॅम्प आणि साईन घेऊनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, अपलोड डॉक्युमेंट करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढचा जो ऑप्शन येणार आहे ॲप्लिकेशन प्रिव्ह्यू, तो ॲप्लिकेशन पाहून घ्यायचा आहे आणि जर अख्खा ॲप्लिकेशन बरोबर असेल तर प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन ID, त्यानंतर तुमचा चलान नंबर, ईमेल ID सर्व ऑप्शन त्या ठिकाणी दिसेल. 410 रुपये तुम्हाला फी ॲप्लिकेबल असेल. त्यानंतर कोणताही एक ऑप्शन यातला एक सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट करून तुम्हाला पेमेंटची प्रोसेस करून घ्यायची. पेमेंटची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID डॅशबोर्डला दिसेल, सर्व माहिती दिसेल आणि ॲक्शन प्रिंट ॲप्लिकेशन, तुमचं ॲप्लिकेशन प्रिंट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा आपण ॲप्लिकेशन केलेला आहे. येत्या 3 महिन्यामध्ये बाय पोस्ट तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट मिळून जाईल. जर एखादी क्वेरी आढळली तर तुम्हाला मेल येईल, त्या मेलद्वारे तुम्ही ड्राफ्ट क्लिअर करून द्यायचा आहे. त्यावेळेस आम्ही वेळोवेळी अपडेट देऊ. अशाच नवीन नवीन अपडेट महत्त्वाच्या मिळवण्यासाठी व इतर कोणती अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.